झांजोली शिवाला. तो त्याला नाही जमणार, तूच मारतो. शिवा तू बाजू. ए बाय, उतरलीस का सांगा, त्याला बसवायचं आहे. उतरलीस का त्याला सांगायचं बसवायचं आहे. बस बस, हे चालेल. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. तर मित्रांनो, आज आपण आहे ना गार्डनला जाणार आहोत दिव्यामध्ये. असं बोललो तर विशेष म्हणजे दिव्यामध्ये गार्डन नाही आहे कुठेच अख्ख्या दिव्यामध्ये, पण आपण मायसी माय सिटीमध्ये गार्डन आहे तिथे जाणार आहोत आपण शिवाला झांजूला घेऊन. आणि हा माय सिटी सॉरी Diva आगासन गेट ते माय सिटी चालत गेलो तर ते अंदाजे पंधरा ते वीस मिनिटाचा रस्ता आहे. पण आप आणि रिक्षाने गेलो तर दहा दहा आठ ते आठ दहा आठ दहा मिनिटाचा रस्ता आहे. पण आपण रिक्षा न जाता आपण चालत जाणार आहोत, कारण रिक्षाने गेलो ना तर खूप असं फिरून जावं लागतं आणि आपण शॉर्टकट रस्त्याने जाणार आहोत. तिथं लहान मुलांसाठी आहे ना खूप एंटरटेनमेंटसाठी असं दि राईड्स आहेत तिथे वेगवेगळ्या, ते तुम्हाला पुढे ब्लॉगमध्ये पाहायला मिळतीलच. तर चला मित्रांनो, जास्त वेळ नव्हता, आपण पुढे कंटिन्यू पहा आणि आपण कसं जातोय ना चालत ते तुम्ही पहा. म्हणजे जर का कोणाला जायचं असेल दिव्यातून तर तुम्ही जाऊ शकता माय सिटीच्या गार्डनला. आणि जर का तुम्हाला कोणाला रूमही तिथे पाहिजे असेल, कोणा खरेदी करायची असेल तर ते माय सिटी एकदम बेस्ट प्रोजेक्ट आहे, तिथे तुम्ही घेऊ शकता. तिथं सर्व फॅसिलिटी आहे तुम्हाला, म्हणजे गार्डन पण आहेत, त्याच्यानंतर हॉस्पिटल पण आहे, शाळा पण आहे.
शिवा पाठवून ये.
मम्मी ह्याला घे. काय करता?
काय नाही करत.
मी पुढं आहे.
हे पन पनवेल कर्जत आहे. ही लाईन आहे ना पनवेल कर्जतची आहे, नवीन बनते ते. डबल ट्रॅक आहे ते पण. आता ह्याच बिल्डिंगच्या इकडे आपल्या ना गार्डनमध्ये जायचं आहे. ह्या समोर दिसतात बिल्डिंग इकडे. हे एक सगळं माय सिटीचं प्रोजेक्ट आहे, तर जाऊन बघूया आपण. हे शिवा झांजू पुढे चाललेत. हे बघा, यांना आहे ना ऑलरेडी पहिले लोक आले ते गार्डनला, तर आता त्यांना माहिती असल्यामुळे बघा एन्जॉयमध्ये चाललेत ते एकदम पटापट. त्यांना माहिती आहे पुढे गार्डन कुठे येतो. चल राहू दे, चल ती गेली बकरी पळाली पुढं.
तू तिथे समोर बघा.
झांजू थांब, जाऊ दे, चल चल चल. आता कुठे जाते ते बघूया, आता
इथे तलाव मस्त आहे.
बघूया नंतर. थांब, आलो आलो चल.
सिटिंग.
ते दिलेलं असेल ना कुठे मॅप?
मॅप दिलं ना तुम्हाला, सांगितलं ना.
हां, ते तिकडे पण आहेत ना यार, ते काय
हे ॲरो नाही.
हे इथं दिलेलं आहे. बऱ्यापैकी सर्व सुविधा आहेत इकडे. मित्रांनो, इथे खूप मोठं गार्डन आहे आणि जे आता समोर दिसतं ना पूर्ण ग्राउंड, ते क्रिकेटसाठी बनवलेलं ग्राउंड आहे, पाहू शकता. काय आहे?
खेळायचे.
हां, पूर्ण गार्डनमध्ये जॉगिंग ट्रॅकही बनवलेला आहे, तिथे तुम्ही चालण्याचा आनंद घेऊ शकता. त्याचबरोबर या गार्डनमध्ये अजून खूप सारं काम बाकी आहे, त्याचं काम चालूही आहे, ते तुम्हाला पुढे पाहायला मिळेल. काढेल प्लीज.
हा पुरा बघ.
तुझं तुझं आहे मस्त. ते बकरे. अरे हा, मी इकडे बसू, तू खेळ खेळ. सेमच आहे ते. शिवा इकडे. आता कुठं जातेस? जाणू त्या ह्याच्यातून जा, त्या राऊंड मधून. जमेल तुला? जमेल तुला जायला?
वरती वरती रस्सीला पकड, वरती रस्सीला पकडत चल. झांजू पाईप नाही, रस्सी पकडत चल वरती असे. शिवा कडेला ये इकडे, ये वरती, वर चढ. हा या साईडला एक एक इकडे एक इकडे. अरे इकडे ये, इकडे पाहिजे असा दे बा इकडे. हा दे, तो पाय इथे टाक, तो पाय इथे टाक वर. हा टाक, हा जा, हा जा वरती.
आता मी खाली येते. मी
झांजू तू साईडला, त्याला जाऊ दे तिकडे. शिवा इथून ये इकडे नंतर. झांजू इकडे ये, इकडे ए झांजू कुठे आहे ते? त्याच्यावर जातेस काय? त्याच्यावर. हा हा हा
आता खाली जायचंय ना.
बसते ना तू? बसते ना? थांब.
बस ना, हां ठीक आहे चालेल. उतर. तू तू बसतोस की? बसतोस ना, मग बस. हां थांब एक मिनिट, तिला बायला बसू दे. थांब बाय, बस बस पटकन. हां नाही नाही चक्कर येत. तिकडे बस जा, तिथे बस जा, जा दिवच्या तिथे बस जा, जा डायनासोरवर बसा तिकडे. घोडा नाही डायनासोर आहे. शिवा तू बस फक्त, ती तिथे हलवते. हे बघ हे बघ, टाक तोडून. चल चल सायकलवर तिथे तोच आहे.
मित्रांनो, आता आपण आहे ना ओपन जिम सेक्शनमध्ये चाललेलो आहे. ह्याच्यामध्ये खूप सारे साहित्य आहे, ते तुम्ही पाहू शकता. चला तर तुम्ही पुढे कंटिन्यू पाहा, तुम्हाला अजूनही पुढे काही वेगवेगळे साहित्य पाहायला मिळणार आहे.
हां थांब, आधी तू करून दाखव मला कसे करतेस ते. हे शिवा हात काढ पाठवून, हाताला लागेल. काय थांब मी दीदीला सांगून आलो, थांब. तुला पूर्ण नाही ना येणार ते, सायकल सारखं फिरतं सांजू हे. ते बघ तो दादा ते फिरवते सायकल सारखं. हे आहे ना गोल फिरतं पूर्ण असं.
ते अटकतं गोल.
अटकतं हे.
हा ते तू
हा काय मग ते फिरते बरोबर तिकडे.
हा तो जास्त गोल फिरवले की अटकतो.
Thank you.
कुठे? हा येतो तुला,
वरती लटकायचं. बघ ते बघा.
मग जा तिथे.
इथे खेळायचं तुला?
हा नाही नाही तिथे जातेस तू, इथे इथे जातेस का? नाही ना, नाही बोलते. तू कुठे जातेस आता?
मला ते गोल
थांब थांब थांब. हा हा उतर. इकडनं साईडने फिरवायचं शिवा, असं साईडने फिरवायचं, असं इकडनं फिरव, डोक्याला लागेल इकडे, इकडनं असं फिरव. थांब, हे काय, हे सायकलचं पॅन्डल मारायचं आहे बघ, का नाही होणार?
माझं नाही होत. माझे पाय पोचतच नाही.
हे काय?
होत ते माझे पाय पोचत नाही. माझे पण नाही पोचत.
हा नाही पोचत, राहू दे. हा हे काय फिरतायत, उलटा मारते, सरळ मार, सरळ मार, असं असंच मारायचं.
हे काय बाबा?
हे ते तुझ्या कामाचं नाही. इथं लटक मध्ये लटक, तिथे इथे इथं, हा तिथेच लटक, नाही तिकडे जाशील तर येशील खाली. शिवा वाजवतो, हात काढ तिथून, हात काढ तिथून.
बाबा मी बोलेल त्या पकडेल.
हा खाली उतर नंतर ना अलगद, ते खाली लागणार नाही. शिवा बाजू,
मला सरकताय बाबा.
त्या हातावर वरती जायचं असतं, वरती त्या साईडने हात टाक, असं नाही, हा असं, हा मग तसंच पकडायचं असतं. हा आता पाहिजे, हा असं ठेव. शिवा बाजू दोन मिनिटं. हा मग तसं नाही होणार, असं नाही जाता येणार वर. शिवा बाजू वरती जा, वर जा. लाईटी पण चालू झाल्या. चल दीदी गेली बघ तिकडे, ती कुठे गेली? ती बघ गेली पुढे, चल गेली गेली चल. हे बघ बघ येडी, तो खाली झाला होता, ती बसली नाही.
जा शिवा पटकन ये जा. शिवा ये जा पटकन. तू ये, त्याला राहू दे.
हो.
तुला बसायचंय ना शिवा?
हा, बसायचं.
हा मग थांब.
बाबा, ते बघा काय आहे.
काय? हा रॉकेट आहे, विमान आलं, विमान, रॉकेट विमान.
रॉकेट विमान.
शिवा पाठी हो.
रॉकेट विमान आहे. बघतो मी रॉकेट विमान. होय, रॉकेट विमान.
जांजू.
इथं आपण इकडे आलो.
त्याला पाणी दे, त्याला पाणी दे पहिला. हे मजा आली का रे? लय मजा आली. किती?
भरपूर.
भरपूर आली.
अजून करायचे.
हम्म ये पटकन. हम्म त्याचं उलट यायचं असतं खाली. शिवाय ते तुम्ही कॉलम सोडवता ना तीन, ते तसं करायचं आहे.
अरे शिवा इथं
आता हे बघ, हे दीदी एक्स एक्स लावलं ना असं, ते दीदी जिंकली.
माझा ओ आहे.
किंवा असं एक्स एक्स लावलं ना.
परत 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 माझ्या अक्षा माझ्या परत परत पहिला माझा ओ, माझा ओ बाबा बघा, माझा ओ माझा आ.
हा मग तेच बोलतोय. थांब हा एक मिनिट हा.